बारा बावडीच्या, बारा नाकाच्या पहा देवा महाराजा. आज जो शिमग्याचो सण सगळे पोरा टोरा, म्हातारे कोतारे मिळून साजरो करीत असत माझा, त्याचा तू नेहमी सांभाळ कर आणि काय जी इडा पिडा वाकडा नाकडा असात तर दूर कर रे महाराजा. या होळीसोबत सगळ्यांच्या मनातलो राग रुसो फुगो जळत खाक होऊन दे महाराजा. आणि मा- सगळी माणसं माणुसकीने एकमेकासोबत नांदून दे रे महाराजा. होय महाराजा.
निसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
मी राणी ग राजाची, नथ घाली ते सर्जाची.
मी राणी ग राजाची, नथ घाली ते सर्जाची.
वजटी ग मोठ्या दर्जाची, मोहन माळ ग मर्जीची.
वजटी ग मोठ्या दर्जाची, मोहन माळ ग मर्जीची.
लाविते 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 कुंकू भाळे ग आज होळी ग.
लाविते लाविते कुंकू भाळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
बरी आली या मावळण, लई गुणाची गवळण.
बरी आली या मावळण, लई गुणाची गवळण.
तीन दळील दळण, सारविल अंगण.
तीन दळील दळण, अन सारविल अंगण.
काढीते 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 मी रांगोळी ग आज होळी ग.
काढीते काढीते.
मी रांगोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
माझ माहेर कोकणाला, मला दिल्ली या दखनाला.
माझ माहेर कोकणाला, मला दिली या दख्खनाला.
होळी आई पावन नवसाला, आयुष्य मागते काकणाला.
होळी आई पावन नवसाला, आयुष्य मागते काकणाला.
ए पूजिते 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 भक्ती भोळी ग आज होळी ग.
पूजिते पूजिते भक्ती भोळी ग आज होळी ग.